हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala fashion marathi चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपण जी ब्लाऊजची फिटिंग आहे ती बघणार आहोत. अगदी ब्लाऊज आपण संपूर्ण तयार करतो, पण ब्लाऊज कुठं मिस्टेक होतो ते आपण बघणार आहोत. बऱ्याच मैत्रिणी ब्लाऊज संपूर्ण शिवतात, कटिंग चांगली करतात, पण ब्लाऊजची कुठंतरी फिटिंगमध्ये बिघड होती आणि त्याच्यानंतर ब्लाऊज जो आहे तो कुठंतरी एक साईडला जातो किंवा शोल्डर पुढे येतं किंवा मोंढ्यातला जोड खालीवर होतो. अशा बरेच प्रॉब्लेम जे आहेत ते ब्लाऊज फिटिंग करताना बऱ्याच मैत्रिणी करतात. तर आपण आज संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग बघणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काही नाही समजलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवू किंवा मी त्याच्यामध्येच रिप्लायसुद्धा देत असते, तुमच्या कमेंटचं उत्तर मी देत असते. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो तयार करून घेतलाय आणि म्हटलं चला मी तुमच्याबरोबर आता याचं फिटिंग जे आहे ते शेअर करते. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील, ज्या आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आल्या असतील तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळं मी जे व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिलं त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते आपल्याला आपल्या मोबाईलवरती भेटतं. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू फास्टमध्ये. आणि तुम्हाला कोणचे व्हिडिओ बघायला आवडतील, तुम्ही नवीन ब्लाऊज शिकतायत का, का तुमचे क्लास झालेत का, असे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्याच्यावरती आपण व्हिडिओ नक्की बनवू. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही इथं बघू शकता मी संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो आपण स्टिच करून घेतलेला आहे. ही बाही आहे आणि बाही आपण दोन्ही पण बाह्या या पद्धतीने तयार करून घेतलेल्या आहेत. सिल्क ब्लाऊज होता हा. तर बघा या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो मी तयार करून घेतलेला आहे. कटोरी, गोट, पायपिंग वगैरे आणि परत त्याशिवाय आपण इथं हुकलूक पट्टी संपूर्ण जो आहे इथं तयार पार्ट तयार आहेत. फक्त शोल्डर वगैरे फिटिंग करायचे आहे आणि संपूर्ण फिटिंग जे आहे ते आपल्याला इथं करायचे आहे. तर त्यासाठी आपण इथं या पद्धतीने बघू शकता तुम्ही संपूर्ण पार्ट तयार आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू लगेच. तर कशा पद्धतीने आपण हे संपूर्ण पार्ट जे आहेत ते जोडायचे आहेत म्हणून.
तर इथं बघा आता मी हा बॅक साईड पार्ट आहे. सर्वात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, आपलं संपूर्ण पार्ट जोडून वगैरे झाले की आपल्याला इथे शोल्डर चेक करून घ्यायचं आहे की आपल्याला ह्या कस्टमरच्या ब्लाऊजचं शोल्डर किती ठेवायचं आहे. 2.25 इंच ठेवायचं आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यावा लागेल, म्हणजेच 2.75 इंच. तर तेवढं मी माप जे आहे दोन्ही पण साईडला या पद्धतीने हे करून घेतलं आणि त्याच्यानंतर ते थोडंसं जे काही कट करायचं आहे तेवढं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने.
तर आपलं जे परफेक्ट शोल्डर आहे तेवढंच आपलं इथं तयार होणार आहे. आपण कटिंग करताना बरोबर शोल्डर तर घेतो, पण थोडं पुढं जरी मागं पुढं व्हायला असलं तरी आपण ते या पद्धतीने क्लिअर करून घ्यायचं आहे. बॅक साईड आपला तयार झाला. आता फ्रंट पार्टचं जे काही आपले पार्ट आहेत ते चेक करून घ्यायचे, कुठंही खालीवर होता कामा नये. जो फिटिंग पार्ट आहे तो आपल्याला आता चेक करायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने चेक करायचं, कुठं आपलं खालीवर आहे का पार्ट, तर नाही आहे, म्हणजे इथे आपल्याला कुठंही कट करायची गरज नाही आहे. जर तुम्हाला वाटलंच की हो आपल्याला इथे करायचं आहे तर ते करून घ्यायचं. बघा इथे एक साईडचा पार्ट जो आहे तो थोडासा खालीवर आहे, तर तो आपण इथे लगेचच आकार शेप देऊन घ्यायचा आणि इथे कट करून टाकायचे, व्यवस्थित शेप वगैरे देऊन घ्यायचा. तर लगेच टिप पण मारून घेते. या पद्धतीने आता चेक करून बघायचं तर आपलं कुठंही खालीवर पार्ट नाही आहे. हा जर पार्ट तुमचा खालीवर झाला तर फिटिंगलाही प्रॉब्लेम येतो. आता काय करू आपण, सर्वात पहिले याचे शोल्डर वगैरे चेक करून घेऊ. शोल्डर जे आहेत ते आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण शोल्डर जे आहे फ्रंट पार्टचे कट करणारे नंतरून. तर सर्वात पहिलं आपण शोल्डर जे आहेत ते जोडून घेणार आहे. शोल्डरला टीप मारून घ्यायची अर्धा इंचाने. अर्धा इंचाने टीप मारल्यानंतर आता बघा गळ्याच्या साईडनी थोडीशी तिरकी टीप मारायची आहे, पाव इंच. फक्त शोल्डरकडं मारायची आपल्याला, वर टीप न्यायची आहे आपल्याला शोल्डरकडं, गळ्याकडून शोल्डरकडं टीप न्यायची आहे, जेणेकरून आपलं उंचीमध्ये बदल नाही झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. अर्धा इंचाची सरळ टीप जी आहे ती मारून घ्यायची सुरुवातीला आणि गळ्याकडून पाव इंच तिरकी टीप जी आहे ती शोल्डरकडे न्यायची आपल्याला. या पद्धतीने टीप मारून घेतल्यानंतर आता हे जे शोल्डर एक्स्ट्राचं झालेलं आहे फ्रंट पार्टचं त्याला व्यवस्थित आपल्याला खालपर्यंत जिथं आपण शेप दिलेला आहे तिथं आपला जो गोल राऊंड आहे तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे बाहीचा. या पद्धतीने दोन्ही पण साईडचे आपण जे आहे इथं व्यवस्थित मार्किंग करायचं. एक्स्ट्रा झालेला फ्रंट पार्टचं शोल्डर जे आहे ते आपण इथं कट करून घेतलं आणि लगेचच टिप पण मारून घेतली. सिल्क कपडा आहे तर थोडंसं कपडा जो आहे तो असा गोळामोळा व्हायला नको जास्त, त्यामुळं आपण इथं या पद्धतीने करून घेतलं. बाहीचा पण जो मोंड्यातला भाग आहे तो पण आपल्याला इथे चेक करून घ्यायचा. कोणताही पार्ट जो आहे तो खालीवर होता कामा नाही, व्यवस्थित खालीवर असेल तर तो आपल्याला सरळ करून घ्यायचा. त्याच्यानंतर जो खोल भाग आहे तो आपल्याला कटोरीकडून जोडायचा आहे. तर बाही जोडताना या पद्धतीने मी अर्धी अर्धी बाही जोडून घेते. तर अर्धी बाही आपली जोडून झाली, त्याच्यानंतर दुसरी अर्धी बाही आपल्याला या पद्धतीने जोडायची आहे. या पद्धतीने आपली बाहीला परत एक टीप मारून घ्यायची आहे सरसकट. तर आपली एक बाही जोडून झाली, त्याच पद्धतीने दुसरी पण बाही जोडून घ्यायची.
तर या पद्धतीने बाही जोडली. बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येतात की ताई माझा पुढचा शोल्डर जे आहे ते पुढं येतं, बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट येतात. तर बऱ्याच जणींचं जे आहे ना आपला याच्यावर असतो, जर गळा तुमचा जास्त पुढून मोठा असेल तर त्यावेळेससुद्धा आपलं जे आहे शोल्डर जे आहे ते आपोआप पुढे येतात कधीकधी. तर या पद्धतीने जे आहे बाही जोडण्यात पण जर चूक झाली तुमची, बाही जर मागे पुढे झाली तर त्यावेळेससुद्धा पुढचा गळा जो आहे तो पुढे येतो, शोल्डर जे आहेत ते पुढे येतात. त्यामुळं बाही जोडताना व्यवस्थित मधला सेंटर धरूनच बाही जोडायची आहे. आता इथं जे आहे ना ही बॉक्स फिटिंग करते तर आतून सुईच्या बाजूने म्हणजे सरळ बाजूने आपण एक टीप मारून घेतली. त्याच्यानंतर मग जो आहे उलटी बाजू करून आपण इथं आतमधून एक टीप मारून घेतोय. तर जसं मी आता तुम्हाला दुसऱ्या बाजूचं सांगते बघा, या पद्धतीने मधला सेंटर धरायचा बाहीचा शोल्डरचा, त्याच्यानंतर सरळ टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा जो कपडा आहे साईडचा तो आपल्याला इथं कट करून टाकायचा आहे आणि पुन्हा आपल्याला उलटी बाजू करून व्यवस्थित आतमधली एक टीप मारून घ्यायची. आता इथे तुमची मेन फिटिंग जी आहे ती एक साईडला जाते का, तर बघा आता इथे चेक करायचं आपल्याला, आपला जो कमर आहे ते आणि जो टक्स आहे ते आपले एकमेकांवर आले पाहिजेत. थोडं जरी तुमचं मागं पुढं असेल तर ते व्यवस्थित आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, नाहीतर आपला ब्लाऊज जो आहे तो एक साईडला जातो. तर मी चेक करून घेतलं. आता त्याच्यानंतर मापाचं ब्लाऊज आहे तो आपल्याला चेक करायचा, किती फिटिंग करावी लागेल हे चेक करायचं आहे. तर अगदी थोडंसं राहिलेलं होतं, अगदी मी अर्धा अर्धा इंचाचं तेवढीच टीप मारून घेणार आहे दोन्ही साईडनी. मोंढा चेक करायचा आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने मोंढा चेक करते, 7.5 इंच भरला. तर इथं पण आपल्याला चेक करायचं आहे, 7.5 इंचावर मी मार्किंग करून घेतलं मोंढ्याचं, त्याच्यानंतर दंडघेराचं आणि या पद्धतीने सरळ टीप ओढून घ्यायची. तर या पद्धतीने आपला मुंडा मोजून झाला, त्याचबरोबर दंडघेरही झाला आणि कमरही आपली सरळ अशी लाईनमध्ये टीप आलेली आहे. आता दुसऱ्या बाजूनी त्याच पद्धतीने पाव इंचाने खालून टीप धरली. आता मी डायरेक्ट दंडघेर मोजला तर तो मुंढ्यावरून बरोबरच आपली टीप येणार आहे. बघा या पद्धतीने आपली फिटिंगसुद्धा झालेली आहे. तर ब्लाऊज आपण चेक करून बघू. अगदी थोडासाच फिटिंग करायचा होता ब्लाऊज, तर संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो एकदम बरोबर असा फिटिंगमध्ये बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर संपूर्ण ब्लाऊज आहे तयार आहे. तर तुम्हाला कसा वाटला तुम्ही बघू शकता. मोंढ्यातला जोड कुठेही खालीवर नाही, एकदम परफेक्ट फिटिंग तयार आहे. ब्लाऊजही आपला संपूर्ण तयार झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.